अंकली तालुका मिरज जिल्हा सांगली या ठिकाणचं आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रतीक मरडे. मी अंकली गल्ली नंबर अ, एक, वार्ड क्रमांक चार इथला रहिवासी असून
अच्छा, हां, समस्या सांगा.
समस्या अशी आहे की इथं अंडरग्राऊंड गटर केलं, ह्या रोडला अंडरग्राऊंड गटर आहे आणि त्याच्यावर ब्लॉक बसवले.
हां, कुठं? या रोडला? बर बर बर. अच्छा,
आ- अ- अतिशय निकृष्ट पद्धतीनं, खालच्या दर्जाच्या पद्धतीनं काम झालेलं आहे.
बर बर
सरपंच दखल घेत नाही, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक कोणतेच दखल घेत नाहीत.
बर
इतकं खालच्या पद्धतीचं काम झालेलं आहे.
बर.
आणि ते ब्लॉक बसवून साधं फक्त ब्लॉकच बसवले, त्याच्या खाली काहीच नाही, मुरुम घातलं नाही, काही नाही.
बर बर
त्यामुळे ब्लॉक आरलेले आहेत. मोठी जड वाहनं घेऊन आलो की ब्लॉक डायरेक्ट खाली जातात.
बर.
हा
आता हे ब्लॉकची तर लेवल एकदम खालवर झालेलीच आहे, पण बाजूला जुने ब्लॉक दिसतात ते तर लेवलमध्ये दिसतात, याचं कारण काय?
हा याचं कारण असं आहे की आधीचे सरपंच चांगला होता, म्हणजे त्यानं काय केलेलं आहे की कॉन्क्रीट करून केले, त्याच्यावर ब्लॉक घातल्यात त्याने, पहिलं घातलंय.
पहिलं घातलेले आणि या साईडचे जे दुसरे घातले हे मात्र ह्याला काय खाली कॉन्क्रीट वगैरे केलेलं नाहीये.
हा, काय खाली काहीच केलं नाही, हाय असं ब्लॉक हातरलेले आहेत त्याने,
हा, आणि तुम्ही उभारला हे मात्र कॉन्क्रीट केलेलं आहे.
कॉन्क्रीट केलेला आहे.
बर, असं म्हणणं आहे.
हा
मला सांगा, तुम्ही मगाशी कुठला तर फंडाचा विषय घेत होता की मागासवर्गीय फंड वगैरे आला काहीतरी, ते काय विषय आहे?
हा मागासवर्गीय फंड आला, त्याचं त्याने हे वापर केले ते. हा, या रस्त्याला ड्रेनेज केलं.
अच्छा, म्हणजे ह्या ठिकाणी हे ड्रेनेज केलं आणि हे पेविंग ब्लॉक घातले, म्हणजे मागासवर्गीय फंड संपवायचा होता तो संपवला.
हा, संपवायचा होता, संपवला. होय.
अच्छा, आणि तो संपवला, पण या ड्रेनेज व्यवस्थेची तुम्हाला काही उपयोग झाला नाही, म्हणजे सध्या ते ड्रेनेज बंद आहे, त्याच्यामध्ये दगड घालून ठेवले, आरलंय, म्हणजे ते निकृष्ट झालं आणि आता तुमचा मागासवर्गीय फंड आलेला सगळा मातीत गेला, म्हणजे प्रश शासनाकडून आलेली रक्कम बर्बाद झाली, वाया गेली, असं तुमचा आरोप आहे.
हा, काही उपयोग झाला नाही, बंद आहे, दगडे घातले, आरले, हा, मातीत गेला, वा- वाया गेली. हा हा
याबद्दल तुमची पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका आमची अशी आहे की त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, दोन तारखेपर्यंत रस्त्याचं आणि गटरचं काम जे आहे तुम्ही व्यवस्थित करून द्या, अन्यथा तीन तारखेला आम्ही आंदोलन करण्यात येईल.
हा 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 काय आंदोलन करणार आहात तुम्ही?
आंदोलन आम्ही उपोषणाला बसणार आहे आम्ही सगळेजण, आणि ग्रामपंचायत समोर आंदोलन बसणार आहे, करणार आहे.
अच्छा, आंदोलन तुम्ही करणार आहे. बरं, तुम्ही आंदोलनाला साथ देणार काय ना? हा, जरा मोठ्यानं सांगा. देणार आहे ना सगळ्यांनी? अगदी तुम्हाला एक सांगतो की ज्या वेळेला एखादा मुलगा, एखादी व्यक्ती आपल्या समाजासाठी, आपल्या गल्लीसाठी जो प्रयत्न करत असतो की जेणेकरून गल्लीचं काम व्हावं, त्यावेळेला सर्वांनी साथ द्यायला पाहिजे, कारण आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो, आपल्या सगळ्यांच्यासाठी ती समस्या असते आणि ती समस्या सोडवण्यासाठी हा मुलगा एक एकटा आंदोलन करतोय, तुम्ही पण त्याच्यामध्ये सामील राहा आणि माझा रोज एक नवीन विषय माझा तेही सामील होतील, माझे कार्यकर्ते पण तुम्हाला मदत करतील.
बरोबर,
त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.